हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता वेळ आहे दुपारची, माझा स्वयंपाक वगैरे सर्व झालेलं आहे आणि आता माझ्याकडे थोडा वेळ आहे. तर मी गावाकडं गेले होते, तुम्हाला माहितीच आहे. गावाकडनं येताना मी कवठं आणली होती आणि चिंच पण आणलेल्या होत्या. माझं त्या कवठाचं काय करायचं म्हणून म्हटलं की चटणी करावी आणि आंबट गोड चटणी कवठाची खूप छान लागते. गूळ घालून पण करतात आणि मिरची वगैरे घालून पण करतात. तर मी दोन्ही प्रकारच्या चटण्या तुम्हाला आज शेअर करते, तुमच्याशी शेअर करते. कवठाची चटणी म्हटलं की ना तोंडाला पाणी येतं, तुमच्या पण आलं असेल हो ना.
मी इथे कवठ घेतलेले आहे आणि जे कवठ मी घेतले ते छान पिकलेलं आहे. पिकलेलं कवठ देठाला त्याचा छान असा गोड असा वास येतो आणि जे कच्चं कवठ असतं ते वजनाने थोडंसं जड असतं आणि पिकलेलं कवठ वजनाने थोडंसं हलकं असतं. तर कवठ जे आहे ते नेहमी पिकलेलं घ्यावं, कच्चं घेऊ नये, कच्चं कधी खाऊ नये कवठ, त्यांनी घशाला त्रास होतो. आणि जे पिकलेलं कवठ आहे त्यांनी घशाला म्हणजे त्रास करत नाही, त्याचा फायदाच होतो, नुकसान करत नाही. ज्याला भूक लागते पण जेवण जात नाही त्यांनी काय करायचं, जेवणाच्या आधी ही गूळ घालून जी चटणी आपण केलेली असते ती चटणी खावी, त्यांनी व्यवस्थित भूक लागते. ज्यांना पित्ताचा त्रास आहे, ज्यांना उष्णतेचा त्रास आहे त्यांनाही कवठ तर खूप छान उपयोगी पडतं. त्यावेळेस काय करायचं की ज्या याच्यातल्या ज्या बिया आहेत त्या बिया काढून टाकायच्या आणि जितका आपण गर घेतलेला आहे कवठाचा त्याच्या दुपटीने याच्यामध्ये साखर घालायची आणि याचा कोळ बनवायचा आणि तेच मग पाण्यामध्ये मिक्स करून आपण ते पाणी थोडं थोडं करून प्यायचं, त्याने उष्णतेचा आणि पित्ताचा त्रास कमी होतो.
इथं कढई ठेवली मी आणि त्याच्यामध्ये आता जे कवठ आहे ते घालून घ्यायचं आणि समप्रमाणात गूळ घालून घ्यायचा.
तर मी आता इथे काय केलेलं आहे, जिथं जेवढा मी इथं कवठाचा गर घेतलाय तेवढाच इथं मी गूळ घेतलेला आहे आणि व्यवस्थित इथं परतून घेतली आहे.
आपण ज्या पद्धतीने पुरण करतो ना त्या पद्धतीने याला फक्त व्यवस्थित परतून घ्यायचं आणि अगदी किंचित चवीनुसार मीठ घालायचं याच्यात, मग छान लागतं.
ज्यांना मूळव्याधीचा त्रास आहे त्यांना सुद्धा याच्या बिया काढून गूळ घालून केलेली चटणी जर खाल्ली तर तो सुद्धा कमी व्हायला मदत होते.
झालेलं आहे आता हे, अगदी दोन मिनिटात तयार होते कवठाची चटणी गोड. गॅस बंद करते.
तयार आहे कवठाची आंबट गोड अशी मस्त अशी चटणी, जी बघूनच तोंडाला पाणी सुटेल.
इथे मी जी कवठं घेतलेली होती ती पिकलेली होती, त्यामुळे मला गूळ जो आहे तो समप्रमाणात लागला. तुम्हाला कमी किंवा जास्त पण लागू शकतो, कारण कवठं जर आंबट असतील तर थोडासा गूळ जास्त लागू शकतो आणि जर मी जशी कवठं घेतली होती पिकलेली तर तो समप्रमाणात घ्यायचा, म्हणजे चटणी छान लागते आणि जास्त गोडही होत नाही आणि मग अशी खायला असं काय म्हणतात फिक्की पण लागत नाही.
कवठाची गोड चटणी बनवून झाली. आता मी इथं बनवते तिखट चटणी. तर त्याच्यासाठी दुसरं कवठ घेतले, ते छान फोडून घेतले आणि त्याचा गर काढून घेते मी. आणि त्याच्यामध्ये जास्त साहित्य लागत नाही, अगदी दोन तीन साहित्यामध्ये होते. फक्त हिरवी मिरची, लसूण आणि जिरं, कोथिंबीर, इतक्या दोन तीन पदार्थामध्ये ही चटणी होते आणि फार छान लागते.
कवठाच्या तिखट चटणीसाठी इथे मी कवठ फोडून घेतलं आणि ह्या पाच सहा पाकळ्या लसणाच्या, थोडीशी कोथिंबीर घेतली. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. घालते मी याच्यामध्ये, मग त्याच्यामुळं आंबट गोड अशी चव लागते. त्याच्यानंतर ही कोथिंबीर आणि थोडंसं जिरं घालायचं आहे, थोडंसं जिरं घालून घेते आणि थोडंसं चवीपुरतं मीठ, थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं याच्यात आणि आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचं आहे आता.
कवठाची चटणी छानपणे अशी वाटून झाली आहे. आता फक्त आपण याला थोडीशी परतून घ्यायची, ज्यामुळे मग लवकर खराब नाही होत. याच्यामध्ये मी तेल घालतीये, थोडंसंच घालायचं आहे, जास्त तेल नाही घालायचं. आता याच्यामध्ये फक्त थोडंसं जिरं घालायचं आहे आणि थोडीशी मिरची पावडर घालायची. मी इथं बेडगी मिरची पावडर आणि मिरची पावडर दोन्ही घालतीये. आणि हे वाटलेली चटणी आपण पूर्ण याच्यात घालायची आणि छान अशी परतून घ्यायची. एक दोन तीन मिनटं झालेले आहे, गॅस बंद करतीये. याला जास्त वेळ नाही लागत, पटकन होते आणि खायला अशी चटपटीत लागते ना, खूप छान लागते. अशी ज्यावेळेस तोंडाला चव नसते ना त्यावेळेस खाल्ली की खूप छान लागते ही चटणी. गोड आणि आंबट, गोड आणि ही तिखट, ही तिखट चटणी आहे. आणि याआधी दाखवली ती होती गोड चटणी, फक्त गूळ घालून केलेली होती. आणि ही थोडीशी तिखट आहे, पण ही सुद्धा चटपटीत अशी चटणी लागते. आणि मला ह्या दोन्ही पद्धतीच्या कवठाच्या चटण्या खूप आवडतात. म्हणतात ना तोंडी लावणीला अशी, तर एकदा नक्की ट्राय करा, मस्त लागते आणि टिकते पण अशी, लगेच खराब नाही होत.
हे बघा, ही कवठाची आंबट गोड आणि तिखट अशी चटपटीत चटणी दिसते ना छान, आहे ना टेम्पटिंग?
तयार आहे कवठाची चटणी. एक तिखट आहे आणि एक आंबट गोड आहे. तर इतकी छान, किती टेम्पटिंग दिसत आहे ना, एकदा जरूर ट्राय करा आणि ही आरोग्यदायी आहे. जेवण वगैरे झालं, चटण्या बनवून झाल्या आणि आता मी इथं ब्लाऊज शिवायला घेतलाय. दोन तीन दिवसापूर्वी मी ब्लाऊज कापून ठेवलेला होता आणि मला माझा माझा फक्त ब्लाऊज शिवता येतो आणि मग मी ते ब्लाऊज आता शिवायला घेतलं, कारण दोन तीन दिवस झाले मी कापून ठेवलेला होता पण ते काही शिवायचं मनच होत नव्हतं. आता गरमी जशी जशी वाढती ना तसं ॲक्च्युली झोप लागते, म्हणजे झोप आल्यासारखी होते पण झोपही लागत नाही. आणि मी पण थोडा वेळ झोपायचा प्रयत्न केला पण मला झोप नाही लागली. म्हटलं चला आता हे ब्लाऊज घेऊन बसते म्हणजे तो तरी पूर्ण होईल म्हणून मी मशीन काढली. आणि ही माझी शिलाई मशीन खूप जुनी आहे. ज्यावेळेस परी लहान होती एक पाच सहा महिन्याची त्यावेळेस मी ही मशीन घेतलेली होती. त्यावेळेस मी बरेलीमध्ये होते आर्मी क्वार्टरला. आणि तुम्हाला सांगू का, ज्यावेळेस परी लहान होती सहा महिन्याची होती त्यावेळेस मी हा कोर्स केलेला होता. म्हणजे मी त्यावेळेस ना बॅगचा कोर्स केलेला होता, बॅग शिकले होते बॅग बनवायला. आणि आत्म म्हणजे आमच्या आर्मी एरियामध्ये जी व्ही टी सीमध्ये कोर्सेस बरेच कोर्सेस चालत होते, तर मी सुद्धा तो कोर्स केलेला होता बॅग बनवायचा, बॅग मेकिंगचा. आणि बऱ्याच मी सुद्धा बॅगा बनवल्या, सेल केल्या आणि खूप छान छान बॅगा मी बनवल्या. आणि नंतर नंतर ना मग ती जी आवड आहे ना ती काही दिवस असते, बऱ्याच दिवस दिवस मी बॅगा बनवल्या, काही वर्ष बनवल्या आणि नंतर मग आता एवढी आवड नाहीये. आता मला वाचनाची खूप आवड आहे, वाचनाची तशी मला पहिल्यापासूनच आवड आहे. मग थोडा वेळ ब्लाऊज घेऊन बसले आणि थोडा वेळ तो ब्लाऊज शिवला, नंतर मग कंटाळा आला मला, ठेवून दिलं ते <laughs> म्हणजे पूर्ण नाही केला, अर्धा केला मी आणि ठेवून दिलं. मग थोडा वेळ म्हटलं मला पुस्तक वाचायची फार आवड आहे, माझ्याकडे बरीच पुस्तकं आहेत, मी एकदा शेअर पण केलं होतं तुमच्याशी. आणि मग पुस्तक वाचत बसले, थोडा वेळ पुस्तक वाचेल आणि थोडा वेळ आराम करेल. ही जी दुपारची वेळ आहे ती माझ्यासाठी मी टाईम आहे, म्हणजे मी स्वतःसाठी या वेळेत वेळ काढलेला असतो. मी स्वतःसाठी फेशियल म्हणा, पुस्तक वाचणं म्हणा, स्वतःची केअर करणं म्हणा, मी याच वेळेत करते. कारण सकाळी कामांची घाई असते, परत संध्याकाळी स्वयंपाक वगैरे, संध्याकाळी देवपूजा, संध्याकाळची दिवाबत्ती, म्हणजे या कामामध्ये आपण फार रमून गेलेलो असतो. पण स्वतःसाठी वेळ काढायचं म्हटल्यानंतर मग आपल्याला स्पेशल वेळ काढावा लागतो. तर मग मी सुद्धा खूप काढायचा प्रयत्न करते आणि डोक्याला मेहंदी लावायची असू दे म्हणा, मी सगळं ह्या दुपारच्या वेळेतच करते. तर मला आता थोडासा वेळ होता आणि झोपही लागत नव्हती, त्याच्यामुळे मग म्हटलं चला पुस्तक वाचूया. आणि पुस्तक वाचता वाचता वेळ कसा जातो मला कळत नाही. आणि एकदा जर मी पुस्तक हातात घेतलं तर असं वाटतं की नाही आणखी पूर्ण करावं, ते वाचून पूर्ण कंप्लीट करावं, असं तुम्हाला सुद्धा होत असेल. तर फौजी साहेब आलेले आहेत आणि <laughs> ते आत बाहेर आत बाहेर त्यांचं चालूच असतं. बाहेर गार्डनमध्ये त्यांनी पाईप टाकलेले, पाणी लावलेले, त्याच्यामुळे ते बाहेर जातात, परत आतमध्ये येतात. तो पाईप मागे प्रेशर आलं पाण्याचं की ते पाईप पडतो खाली, पुन्हा हे जातात, परत पाईप लावून येतात, आतबाहेर आतबाहेर करतात, त्यांचं चालूच असतं. तर हरकत नाही. हा मी सांगत होते की हा वेळ जो आहे तो मी माझ्यासाठी काढलेला असतो, तर तुम्ही सुद्धा स्वतःसाठी वेळ काढत चला आणि स्वतः स्वतःसाठी वेळ देत चला. तर मैत्रिणींनो, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला ते प्लीज नक्की सांगा. खूप लोक व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब अजून सुद्धा केलेले नाहीये आणि लाईक करत नाहीत, तुम्ही कमेंट करत नाही, तर प्लीज कमेंट करा. तुमच्या एका कमेंटने खूप उत्साह येतो मला पुन्हा व्हिडिओ बनवायचा. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा आणि कमेंट सुद्धा खूप छान छान करत राहा. तर उद्या भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.